नमस्कार रामकृष्ण मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आहे घटस्थापना. घटस्थापनेचा पहिला दिवस, श्री शैलपुत्री माता. तर या शैलपुत्री मातेची तुम्हाला कथा माहीत आहे का? आजचा रंग आहे पांढरा. चला आपण थोडक्यात जाणून घेऊया. बघा, दुर्गेचे पहिले रूप शैलपुत्री या नावाने ओळखले जाते. ही नवदुर्गापैकी पहिली दुर्गा आहे. पर्वतराज हिमालयाची मुलगी म्हणून जन्म घेतल्यामुळे तिला शैलपुत्री असे नाव पडले आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी तिची पूजा केली जाते, आराधना केली जाते. या पहिल्या दिवशी पूजेत संत महंत आपल्या मनाला मुलाधार चक्रात स्थिर करतात. या दिवसापासून त्यांच्या योग साधनेला सुरुवात होते. या दुर्गेच्या उजव्या हातात त्रिशूळ आणि डाव्या हातात कमळाचे फूल आहे. आपल्या पूर्वजन्मात तिने प्रजापती दक्ष राजाची कन्या म्हणून जन्म घेतला होता. त्याचवेळी तिचे नाव सती असे होते. तिचा विवाह शंकराशी झाला होता. एकदा राजा प्रजापतीने मोठा यज्ञ केला. या यज्ञासाठी त्याने सर्व देवदेवतांना निमंत्रित केले होते, परंतु त्याने शंकराला निमंत्रित केले नव्हते. आपले वडील मोठा यज्ञ करणार असल्याचे समजल्यावर सतीने तिथे जाण्याची तीव्र इच्छा झाली. तिने आपली इच्छा शंकरांजवळ प्रकट केली. तेव्हा शंकरांनी तिला सांगितले की प्रजापती दक्ष काही कारणास्तव माझ्यावर नाराज आहेत. त्यांनी सर्व देवदेवतांना यज्ञासाठी बोलवलं आहे, परंतु मला मुद्दामच यज्ञाचे निमंत्रण दिले नाही. अशा परिस्थितीत तू तिथे जाणे मला योग्य वाटत नाही. शंकरांनी देवीला समजावून सांगितले, तरीही तिचे समाधान झाले नाही. वडिलांचे यज्ञ पाहणे तसेच आपली आई आणि बहिणींना भेटण्यासाठी तिचे मन व्याकुळ झाले होते. तिचा आग्रह पाहून शंकरांनी तिला यज्ञासाठी जाण्याची परवानगी दिली. सती वडिलांच्या घरी गेल्यावर कुणीही तिचे स्वागत केले नाही. तिला कुणीही आदराची वागणूक दिली नाही. आई आणि बहिणीने देखील तिला गळाभेट दिली नाही. सर्वजण तिच्याकडे पाहून तोंड फिरवत होते. नातेवाईकांचीही ही वागणूक पाहून तिला अत्यंत राग आला. तिथे शंकरांच्या प्रती तिरस्काराची भावना असल्याचे तिला दिसून आले. दक्षाने शंकरांविषयी काही अपमानकारक शब्दही वापरले होते. हे सर्व पाहून ती रागाने संतप्त झाली होती आणि शंकरांनी सांगितले तेच योग्य होते असे तिला वाटले. आपण इथे येऊन खूप मोठी चुकी केली आहे याची जाणीव होऊन नवऱ्याचा अपमान सहन न झाल्याने तिने स्वतःला योगाग्नी जाळून घेतले. याची माहिती शंकरांना मिळाल्यावर त्याने लगेच आपल्या गणांना पाठवून प्रजापतींचा संपूर्ण यज्ञ उद्ध्वस्त केला. सतीने पुढील जन्मात शैलराज हिमालयाच्या कन्येच्या रूपात जन्म घेतला. यावेळी ती शैलपुत्री या नावाने प्रसिद्ध झाली. पार्वती, हेमवती हे तिचेच नावे आहेत. शैलपुत्री देवीची विवाह देखील शंकरांशी झाला होता. पूर्वजन्माप्रमाणे या जन्मीही ती शंकरांची अर्धांगिनी बनून राहिली. म्हणून नवदुर्गापैकी प्रथम शैलपुत्री दुर्गेचे महत्त्व आहे. शक्ती अनंत आहे. तर ही होती छोटीशी कथा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.